नमस्कार मंडळी, आता संध्याकाळचे वाजलेले पाच. आता आम्ही चाललो आहे गजानन महाराजांच्या दर्शनाला. आम्ही सकाळी आठ वाजता पोचलो इथे आणि रूम मिळायलाच आम्हाला दोन वाजले. त्याच्यामुळे खूप कंटाळा आला होता आणि सगळं आवरावरी करता करताच आम्हाला चार वाजले. म्हटलं चला आता आपण पाच वाजताच दर्शनाला जाऊ, म्हणजे फ्रेशमध्ये आंघोळी राहिल्या होत्या, सगळंच राहिलं होतं. त्याच्यामुळे आता सगळं आवरलो आणि आम्ही आता दर्शनाला जाऊ. निघतोच आता दर्शनाला. यांची पण झाली तयारी, ते पण आवरले. हाय करा करा हाय.
हाय, जय गजानन.
जय गजानन, गजानन महाराज की जय. फायनली आम्हाला कशी तरी सहा तासानंतर, अवघ्या सहा तासानंतर आम्हाला रूम मिळाली. इतका कंटाळा आला होता.
छान मिळालं.
आणि रूम क रूम बघा ना किती छान मिळाली, फ्रेश रूम मिळाली. त्याच्यामुळे सगळा आलेला तो शीण आहे तो निघून गेला आहे आणि महाराजांच्या कृपेने सगळं काही व्यवस्थित होतं आहे. त्याच्यामुळे आम्ही आता चाललो आहे दर्शनाला. चला तर मग तुम्ही पण या आमच्यासोबत. रूम बघा किती सुंदर आहे. हे बघा स्वच्छता तर स्वच्छता हा संस्थांच्या या रूम आहेत आणि स्वच्छता तर किती बघा, खूपच छान स्वच्छता आहे. हे बघा प्रत्येक असे ह्या रूम्स आहेत. कुलूप आहेत नाव काय काय ना, कुलूप आहेत काय काय.
दर्शनाला गेले असतील.
हम्म हे बघा छान मस्त अगदी रूम्स मस्त आहेत, अगदी स्वच्छ आणि सुंदर. पाऊस चांगला चालू. हे बघा पाऊस किती चा जोरात पाऊस चालू झालाय. आता आम्ही न चहा पिऊन निघालोय, कॉफी पिऊन. हे बघा पाऊस चांगला पाऊस चालू झालाय. अहो इथून आहे बघा, इथून हो इथून रस्ता आहे, इथून रस्ता आहे आता. पहिला नव्हता असा. या मंदिराकडे जाण्याचा मार्ग. चांगलाच पाऊस यायला लागलाय. गर्दी बघा केवढी गर्दी आहे. आणि शेड केलं तरी काय वाऱ्याने सगळा पाऊस यायला लागलाय. वरती शेड केलेला आहे तरी पाऊस आहे, पाऊस भरपूर आहे बघा, चांगलाच पाऊस यायला लागलाय.
भक्त निवास क्रमांक चार हे. हे पण किती सुंदर आहे बघा भक्त निवास. पावसामध्ये पळापळी चालू. बघा बघा बघा, पाऊस बघा, पाऊस. पावसात आम्ही छत्री घेऊन चाललोय. बघा बघा बघा.
हे इथं पण भक्ती निवास इथं इथं
हा.
तिकडे का?
काय बी कुठे बी? हा का बाई इकडं रूमची चावी बी नीट ठेवली ना? रूम रूमची चावी नीट ठेवली का? आहे का? हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे. आता बघा इकडे, इथे काही काही जण फोटो शूट करतात, फोटो काढतात. आम्ही पण एखादा फोटो काढलो तिथं. आम्ही दर्शनासाठी वरती रांगेत उभे होतो त्यावेळेस काढलेला हे व्हिडिओ आहे. गणगणगणात बोलते किती छान.
खाली हो किती मस्त हे चाललेलं आहे खाली बघा. आम्ही रांगेत उभे आहेत दर्शनासाठी. किती बघा खाली किती सुंदर ना गाण्याच्या तालावर चालू आहे, नृत्य चालू आहे, भजन चालू आहे, भजन.
काढला थोडा व्हिडिओ.
श्रीराम जय राम. उद्या. हा.
दर्शन घेऊन, महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही निघालो आता. थांबा ना, गडबड करू नका, पाऊस आहे, हळू चला, पाऊस पडलेला आहे. हे दर्शन घेऊन आम्ही दोघंही निघा. फार पावसाने झोडपलंय चांगलीच, खूपच पाऊस पडलेला आहे. बिजली पडली. हे बघा, वाटलं नव्हतं एवढा पाऊस पडेल, पण खूपच पाऊस झालेला आहे.
लाईट गेली.
लाईट गेली, अरे बापरे, बाहेरची लाईट गेली आहे. महाराजांच्या इथं इथं काय जेवायला चालू झालं जेवणाची ते. हा प्रसाद आहे. अहो सगळीकडे सगळीकडे प्रसाद हे ह्यांच्यासाठी आहे.
वेगळ्या वेगळ्या वारकरी वारकरी भक्त निवास संकुल.
ते जे सेवे हा सेवा जे करतात ना त्यांच्यासाठी आहे. हे बघा लाईट गेली बघा. ला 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 <laughs>
हिला लावा, हिला पण लावा.
लावा लावलं का? <laughs> मलाही लावणार का? काय पैसे द्यायला लागतील त्यांना, काही तर पैसे द्या ना.
ए थोड्या वेळानेच घेऊ मग, टोकन जातात ना मग ते शॉर्ट पडतात.
हा हो का, मग जाऊ दे, मग कशाला उगीच आताच घ्यायचं. चला भोजनासाठी आता थोड्या वेळाने कुपन घेऊया आणि भोजन करूया.
हां, नाही तर तुझ्या चड्डीवरच लात घालीन.
हो हो हे वा, सेवेकरी हे सतत ना, स्वच्छता एवढी आहे ना इथे, सतत चालू असती सेवेकरींची स्वच्छता. गाडी बघा किती गर्दी बघा, भय भयंकर प्रचंड गर्दी आहे. घ्या तुम्ही काढा.
तेव्हा आता आम्ही भक्तनिवासच्या जवळ आलेलो आहे काय, आणि आत्ता दर्शन झालं. पाऊस खूप होता, दर्शन छान झालं. दर्शन घेऊन आम्ही आता भक्तनिवासच्या जवळ आलेलो आहे. गर्दी दिसेल तुम्हाला. हा चारी बाजूला भक्तनिवास आहे. हे पहा, हे एक आहे, पूर्ण चारी बाजूला भक्तनिवास आहे. हा स्वच्छता अगदी म्हणजे कुठेही काहीही दिसणार नाही तुम्हाला, एवढा पाऊस पडला तरी सुद्धा.
खूप छान दर्शन झालं. आम्ही आत्ता दर्शन घेऊन आल्यानंतर आता प्रसादाचा आम्हाला आस्वाद घ्यायचा आहे आणि आता आम्ही कुपन घेऊन जात आहोत.
हम्म, प्रसाद घेतो आता आम्ही.
हो, तुम्ही या एकदा इथं, ज्यांनी ज्यांनी पाहिलं नसेल त्यांनी अवश्य एकदा पहा. खूप छान सोय आहे इथं. सगळ्या गोष्टीचे कुठेच कमतरता नसते. रूमही स्वच्छ असतात. बस.
हम्म. आता आम्ही दोघंही गजानन महाराजांचं दर्शन घेऊन आलोय. आरती पण झाली, छान दर्शन झालं. आणि आता आम्ही भोजन करू. साडेआठ नऊच्या दरम्यान, साडेआठ ते नऊच्या दरम्यान करू.
एवढी गर्दी असून सुद्धा वीस मिनिटात दर्शन झालं.
हम्म, छान दर्शन झालं.
नवमी, दशमी, एकादशी, त्यामुळं गर्दी जास्त आहे.
वाटलं
प्रदोष आहे.
प्रदोष, सोमवारी प्रदोष आहे. आज आहे दशमी, उद्या आहे एकादशी ना. दर्शन खूपच सुंदर झालं, छान झालं आणि छान वाटलं, मनाला प्रसन्न वाटलं. तुम्हालाही दाखवता नाही आलं आतमध्ये, कसं अलाउड नाही ना आतमध्ये व्हिडिओ काढायचा अलाउड नाही. जोपर्यंत आम्हाला काढता काढणं शक्य होईल शक्य होईल तेवढं आम्ही काढून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आता भेटूया अशाच एका नवीन ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.